बुधवार दिनांक 4 मे रोजी तालुक्यातील दोडी खुर्द येथील विविध कार्यकारी सोसायटीची निवडणूक ही खेळीमेळीच्या वातावरणात बिनविरोध पार पडली. त्यात चेअरमनपदी बाळासाहेब तुकाराम दराडे तर व्हाईस चेअरमनपदी दत्तू विठोबा चव्हाण यांची निवड जाहीर करण्यात आली. निवडीनंतर सर्व नवनिर्वाचित संचालक मंडळासह कार्यकर्त्यांनी गुलालाची उधळण करत आनंदोत्सव साजरा केला. सध्या सर्वत्र विविध कार्यकारी सोसायटीच्या पंचवार्षिक निवडणुकीचा धडाका सुरू असून अनेक गावांमध्ये प्रत्यक्ष निवडणूक प्रक्रिया राबवून अतितटीच्या लढतीत चेअरमन व व्हाईस चेअरमनपदी निवड होत आहे. बऱ्याच ठिकाणी या निवडणुका संगनमताने बिनविरोध पार पडत आहे. तालुक्यातील दोडी खुर्द येथील विविध कार्यकारी सोसायटीची निवडणूक ही बिनविरोध पार पडली. यात चेअरमनपदी बाळासाहेब तुकाराम दराडे तर व्हाईस चेअरमनपदी दत्तू विठोबा चव्हाण यांची निवड घोषित करताच कार्यकर्त्यांनी गुलालाची उधळण करत आनंदोत्सव साजरा केला. या निवडणूक प्रक्रियेवेळी कचरू भिकाजी आव्हाड, शिवदास आव्हाड, बाबुराव आव्हाड, संजय इलक, भगवान साबळे, आत्माराम राजगुरू, सुरेश सांगळे, नाना साबळे, चंद्रभागा नागरे, सुमन साबळे आदी उपस्थित होते. तर या निवडीसाठी माजी चेअरमन नवनाथ सांगळे, अंबादास कांगणे, भागवत गोफणे, सोमनाथ गोफणे, विष्णू शिरसाट, दादा सांगळे, खंडू नागरे, भास्कर रुपवते, सागर साबळे, प्रकाश साबळे, उत्तम दराडे, बाबुराव साबळे, सोमनाथ सांगळे, पंडित नागरे, प्रकाश बान, राम साबळे, रामहरी कांगणे, निवृत्ती रुपवते, संपत दराडे, भाऊ पाटील दराडे, कचरू सुरपाने, कृष्णा गुळवे, बाबुराव आव्हाड, मच्छिंद्र गोसावी, सुरेश आव्हाड, पंडित बान, गोपीनाथ नागरे, सोपानदादा आव्हाड, खंडू नागरे, राजू भालेराव, निवृत्ती सांगळे, संपत दराडे आदींनी विशेष परिश्रम घेतले. निवडीनंतर सर्व नवनिर्वाचित संचालक मंडळाची मिरवणूक काढण्यात आली. SN न्यूजसाठी युनुस मनियार.
सेवा सोसायटीच्या चेअरमनपदी माझी मी श्री बाळासाहेब तुकाराम दराडे बिनविरोध निवड केली गावाने, त्याबद्दल सर्वांचे प्रथम आभार मानतो. असेच प्रेम आमच्यावर सदैव राहू द्या. व्हाईस चेअरमन श्री दत्तू विठोबा चव्हाण यांची बिनविरोध निवड झाली माझ्यावर, त्यांचे पण अभिनंदन आणि गावाचे आभार मानतो.
सोसायटीची निवडणूक आपली बिनविरोध झाली, खेळीमेळीच्या वातावरणामध्ये पार पडली आणि त्याच्यानंतर आपण आज श्री बाळासाहेब तुकाराम दराडे यांची चेअरमनपदी बिनविरोध निवड आणि उप चेअरमनपदी दत्तू चव्हाण यांची निवड झाली. त्याबद्दल मी सर्व उमेदवार आणि सर्व सदस्य, ग्रामपंचायत संचालक आणि उपस्थित ग्रामस्थ बंधू आणि भगिनींचे सर्वांचे हार्दिक अभिनंदन करतो. आणि इथून पुढं कुठलंही इलेक्शन असेल, गाव पातळीवरचं इलेक्शन कुठलंही असू द्या, जसं आता पायंडा पाडला आहे, इथून पुढं सगळ्या इलेक्शनला आपण सर्वांनी बिनविरोध करावं अशी सदिच्छा व्यक्त करतो आणि थांबतो.
दोडी खुर्द विविध कार्यकारी सेवा सहकारी सोसायटीची निवडणूक आम्ही सर्व गावकऱ्यांनी बिनविरोध पार पडली. त्यामध्ये दोडी गावचे नवनिर्वाचित चेअरमन बाळासाहेब तुकाराम दराडे आणि व्हाईस चेअरमनपदी दत्तू विठोबा चव्हाण यांची निवड करण्यात आली. त्याबद्दल सर्व गावकऱ्यांच्या वतीने मी आभार मानतो.
दोडी खुर्द या सहकारी सोसायटी या चेअरमनपदी बाळासाहेब तुकाराम दराडे यांची चेअरमनपदी निवड झाली. त्याचप्रमाणे व्हाईस चेअरमन म्हणून दत्तू डोबा चव्हाण म्हणजे मी स्वतः, माझी पण निवड बाकी गावातील सदस्यांनी बिनविरोध केली. त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो आणि माझे दोन शब्द संपवितो.
दोडी खुर्द सोसायटीचे पंचवार्षिक निवडणुकीमध्ये
बाळासाहेब तुकाराम आव्हाड
हे सगळे काही जे सोसायटीची निवडणूक बिनविरोध पार पडली, त्यामध्ये चेअरमनपदी बाळासाहेब तुकाराम दराडे हे बिनविरोध निवडून आले आणि व्हाईस चेअरमनपदी दत्तू चव्हाण यांची निवड झाली. त्याबद्दल संपूर्ण गावातर्फे सर्वांचे हार्दिक अभिनंदन आणि यापुढेही असंच कामकाज चालू द्या, गावचं सगळं काही सुखसोयीने राहू द्या, एवढे बोलून दोन शब्द.
हे आमच्या गावातील अति श्रेष्ठ असून त्यांना कुठल्या पदाची अपेक्षा नसून माजी सरपंच भाऊ पाटील साधू दराडे यांच्या वतीनं आमचे बंधू बाळासाहेब तुकाराम दराडे यांची सोसायटीच्या चेअरमनपदी निवड झाल्याबद्दल आणि व्हाईस चेअरमन म्हणून दत्तू चव्हाण यांची निवड झाल्याबद्दल मी एवढ्या आपल्या गावच्या वतीनं त्यांचे आभार मानतो.